अमित शहांच्या अटकेचा मुद्दा आणि विधेयक फाडून अंगावर फेकले, त्यामुळे लोकसभेत प्रचंड गदारोळ. नमस्कार, मी सुरेश देशमुख आणि आपण पाहता Rajmudra News Live. केंद्रीय मंत्री Amit sha यांनी बुधवारी पंतप्रधानासह मुख्यमंत्री आणि मंत्र्यांना पदावरून हटवण्याची तरतूद असलेली तीन विधेयकं लोकसभेत सादर केली. या विधेयकांना सर्वच विरोधी पक्षांनी जोरदार विरोध केला. विरोधी खासदारांनी जोरदार घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला. याच दरम्यान विरोधी बाकावर शहांच्या अटकेचा जुना मुद्दा उकळून काढण्यात आला. त्याला शहांनी ताबडतोब प्रत्युत्तर दिले. विरोधकांनी तीव्र विरोध करत विधेयकाच्या प्रतीही फाडल्या. त्याचे तुकडे अमित शहांच्या दिशेने फेकण्यात आले. यावेळी Amit sha त्यांच्याकडून विधेयकाबाबत भाष्य केले जात होते. विरोधी खासदारांनी सभागृहातील मोकळ्या जागेत येत मोठा गदारोळ घालण्यास सुरुवात केल्यानंतर अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सभागृहाचे कामकाज 3 वाजेपर्यंत स्थगित केले. अमित शहांनी दुपारी 2 वाजता लोकसभेचे कामकाज सुरू झाल्याच्या नंतर केंद्रशासित प्रदेश सरकार सुधारणा विधेयक, संविधान विधेयक आणि जम्मू काश्मीर पुनर्गठन विधेयक ही तीन विधेयकं सादर केली. याला विरोधकांनी जोरदार विरोध केला. असदुद्दीन ओवैसी, मनीष तिवारी, के.सी. वेणुगोपाल यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत ही बिले परत घेण्याची मागणी केली. वेणुगोपाल यांनी विरोध करताना थेट अमित शहांच्या अटकेचा मुद्दा काढला. गुजरातचे गृहमंत्री असताना त्यांना अटक झाली, त्यावेळी नैतिकता दाखवत त्यांनी राजीनामा दिला होता का, असा सवाल त्यांनी केला. वेणुगोपाल यांच्या विधानाला शहांनी लगेच प्रत्युत्तर दिले. ते म्हणाले, माझ्या विरोधात खोटे आरोप करण्यात आले होते. नैतिकतेच्या आधारावर मी लगेच राजीनामा दिला होता. न्यायालयाकडून खोटे आरोप सिद्ध होईपर्यंत मी कोणतेही संविधानिक पद स्वीकारले नव्हते, असे शहांनी म्हटले. शहांनी या दरम्यान ही विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवली जाणार असल्याचेही सांगितले. मात्र विरोधकांचा गदारोळ कमी झाला नाही. काही खासदारांनी विधेयकाच्या प्रती फाडून त्यांचे तुकडे शहांच्या दिशेने फेकले. त्यामुळे कामकाज स्थगित करावे लागले. विरोधकांनी तिन्ही विधेयके मागे घेण्याची मागणी केली असता विरोधकांची ही मागणी योग्य आहे का? तुम्हाला काय वाटते नेमकं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या राजमुद्रा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.